कारण आपल्याला काय वाटतं की आपण कुणाशी तरी बोललो, त्यांना सांगितलं तर आपल्याला बरं वाटेल, मन मोकळं होईल. खरं तर कधी कधी मनातलं नुसतं बोलून दाखवल्याने सुद्धा प्रॉब्लेमचं सोल्युशन आपलं आपल्यालाच सापडून जातं. पण हे कधी? जेव्हा समोरची व्यक्ती शांतपणे आपलं म्हणणं ऐकून घेईल. नाहीतर होतं काय की आपण सांगायला जातो आणि समोरची व्यक्ती ऐकून घेण्याऐवजी लगेचच मग असं करायचं ना, मग तसं करायचं ना, असं धाडधाड उपाय सुचवायला लागते. मी समजू शकतो किंवा मी समजू शकते, तुला असं वाटणं साहजिक आहे, असं काहीतरी म्हणावं, हे सगळ्यांना सुचतंच असं नाही. पण त्याच्याऐवजी होतं काय, तुम्ही जेव्हा कुणाला सांगायला जाता तेव्हा उत्तर काय येतं की तू फार विचार करतेस, सगळं तर छान चाललंय, उगीच छोट्या मोठ्या गोष्टी मनाला लावून घेतेस, सोडून द्यायचं. त्यांच्यासाठी ती गोष्ट नॉर्मल असते. आणि मग आपल्याला सुद्धा असंच वाटायला लागतं की आपणच जास्त सेन्सिटिव्ह आहोत. मनातल्या गोष्टी बोलून दाखवणं आपण टाळायला लागतो आणि वरवर हसून दिवस ढकलत राहतो. हे असं सगळं मनात ठेवून एखाद्या दिवशी अगदी छोट्याशा गोष्टीवर रडू येतं आणि त्यावर सुद्धा टोमणे मिळतात. हळूहळू सगळ्यांच्या सोबत राहून सुद्धा आपण एकटे पडत जातो. असं होत असेल तर आपण स्वतःच स्वतःची मैत्रीण व्हायला शिकलं पाहिजे. ही आहे माझी दुसरी टीप की आपणच आपली मैत्रीण व्हायचंय. कारण आपल्याला आतापर्यंत आलेले अनुभव, आपल्यासोबत घडलेले प्रसंग हे पूर्णपणे आपण कुणालाच सांगू शकत नाही आणि आपल्या स्वतः इतकं आपल्याला दुसरं कोणीही समजू शकत नाही. तुमच्या भावना दुसरं कोणी समजू शकत नसेल तर त्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तसं वाटणं चुकीचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट हीच करा की तुम्हाला अति इमोशनल म्हणणाऱ्या, तुमचं मन समजू न शकणाऱ्या व्यक्तींपासून अंतर ठेवून वागायला शिका. अगदीच संबंध तोडून तर जमत नाही, पण अशा लोकांना मनातल्या भावना सांगणं बंद करा. दहातून एखादीच व्यक्ती असेल जी तुमचं म्हणणं, तुमच्या भावना समजू शकते. अशी एखादी मैत्रीण नक्की जोडा आणि जशी ती तुम्हाला समजून घेते तसंच तुम्ही सुद्धा तिचं म्हणणं शांततेने ऐकून घेत जा, समजण्याचा प्रयत्न करा. आणि समजा नसेलच असं कोणी तर सरळ स्वतःच्या भावना पेपरवर लिहून काढत चला. हा उपाय नक्की करून बघा. लिहिलेलं वाचून जर तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर वाचू नका, लगेच तो पेपर फाडून टाका. आणि अस्वस्थ वाटत नसेल तर मात्र नक्कीच दोन तीन वेळा वाचा. पुढे काय करायचं किंवा काय नाही करायचं ह्याचं उत्तर कदाचित तुम्हाला तेव्हाच मिळून जाईल. आता राहता राहिली गोष्ट रडू येण्याची, तर रडू येणं म्हणजे दुबळेपणा नाही, ही गोष्ट स्वतःला पक्की समजावा. या गोष्टीबद्दल जर तुम्ही स्वतःच स्वतःला दोष द्याल तर दुसऱ्यांकडून काय अपेक्षा ठेवणार? आपल्या भावनांची कदर दुसऱ्या कोणी करू दे नाही तर नाही करू दे, पण आपण स्वतः तरी स्वतःच्या पाठीशी भक्कम उभं राहायचंय. इथूनच आपलं मन शांत राहण्याची सुरुवात होणार आहे.